आज आपण पालकची सुकी भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण डब्यासाठी पण बनवू शकतो आणि लंच डिनरसाठी पण करू शकतो. अशी मुलं आपली भाजी खात नाहीत तर तुम्ही अशी एकदा ट्राय नक्की करून बघा, मुलं नक्की खातील आणि ब घरचे बाकीचे पण सगळे आवडीने खातील. तर मग चला आपण सुरुवात करूया भाजी बनवायला. मी इथं एक पालकची जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेली आहे बारीक. आता आपण त्यासाठी बघूया. एक मिरची मी घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे, टॅमॅटो एक घेतला आहे आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. तर आता एका कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया दोन चमचे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरे थोडे भाजून घेऊया आपण. आता जिरे भाजलेले आहेत तर त्यामध्ये आपण बारीक कापलेला लसूण घालून घेऊया आणि मिरची हे आपण थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं आपण हे भाजून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा घालून घेऊया. कांदा पण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, थोडासा लालसर रंग येईपर्यंत. तीन ते चार मिनिटासाठी आपण हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता ह्याचा कलर चेंज झालेला आहे थोडा. तर आता ह्यामध्ये आपण बारीक कापलेला टॅमॅटो घालून घेऊया आणि भाजीला आपलं लागणार आहे तेवढं मीठ आपण आता सुरुवातीलाच घालणार आहोत, त्यामुळे टॅमॅटो जरा मिठामुळे लवकर सॉफ्ट होतो. तर आपण आता टॅमॅटो थोडा मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपण लाल मिर्च पावडर एक चमचा घालणार आहोत, एक चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून आपण हे मसाले टॅमॅटो कांद्यामध्ये चांगले भाजून घेऊया. हे आता आपलं भाजलेलं आहेत मसाले, तर आपण ह्यामध्ये बारीक कापलेली भाजी घालून घेऊया. या भाजीमध्ये जास्त पाणी असतं त्यामुळं थोडंसं परतलं की भाजी कमी होते.
आता आपण हे चांगलं परतवून घेऊया दोन मिनिटासाठी. आपण हे फास्ट गॅसवरच परतवून घ्यायचं, नाहीतर भाजीला जास्त पाणी सुटेल. पालकला आधीच पाणी असतं, त्यामुळं आपण फास्ट गॅसवरच ही भाजून घेऊया. आपण ही दोन ते तीन मिनटं चांगली भाजलेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे मुगाची डाळ घालायची आहे. इथं तुम्ही कोणती पण डाळ तुम्हाला आवडेल ती टाकू शकता. मी इथं मुगाची डाळ घातलेली आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे असंच आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवून पुन्हा घ्यायचं आहे. हे आपण अशीच थोडे वेळ शिजवून घेणार आहोत चार पाच मिनटासाठी. आणि आपण कमी गॅस करायचा आहे आता. आपल्याला हे लगेच सुरुवातीला झाकायचं नाही आहे, नाहीतर पाणी जास्त सुटेल भाजीला आणि एकदम गिचगी अशी होईल. आता आपण ह्याच्यावर झाकून ठेवूया दोन ते तीन मिनटासाठी. आपली भाजी झालेली आहे आता. आपण आणखी दोन ते तीन मिनटं ह्याच्यातलं पाणी सुकेपर्यंत थोडंसं परतवून घेऊया. मधून मधून आपण चमचा फिरवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे भाजीतलं आणि आपल्याला एकदम सुकी भाजी करायची होती, त्यामुळे आपण सगळं पाणी आटवून घेतोय. तुम्हाला ह्यामध्ये थोडी ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही न आटवता तशीच ठेवू शकता. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही डब्याला किंवा घरी पण खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.